ॐ वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं. प्रिय मित्रांनो, नमस्कार. गीतामृतं महत् या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण श्लोक घेणार आहोत आठव्या अध्यायामधला पाचवा श्लोक. भगवान म्हणतात, अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाति समद्भावम याति नास्तत्र संशयः. तर इथे भगवान काय म्हणतात की यामध्ये मुळीच संशय नाही. निसंदिग्धपणे भगवान म्हणतात की तुम्हाला संशय करण्याची काहीच गरज नाही, मी तुम्हाला वचन देतो. आणि काय वचन देतो की कलेवरम म्हणजे मृत्यूशय्येवर असताना जो मनुष्य माझं स्मरण करतो तो मलाच प्राप्त होतो. अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाति समद्भावम याति नास्तत्र संशयः. यामध्ये मुळीच संशय नाही. जी व्यक्ती मृत्यूसमयी माझं स्मरण करते, माझं चिंतन करते, माझं नाव घेते, ती मलाच येऊन प्राप्त होते, हे मी गॅरंटीनं सांगतो. यामध्ये मुळीच संशय बाळगू नका. म्हणजे बघा, तो आपल्या जीवनाचा आनंदाचा क्षण असतो. आपल्याला वाटते की मृत्यू म्हणजे खूप भयदायक आहे, लोकांना मृत्यूची भीती वाटते, पण मृत्यू हा आनंदाचा क्षण आहे. आपण आयुष्यभर प्रयत्न करतो की तो क्षण आनंदाचा व्हावा आणि प्रयत्न केलाच पाहिजे. म्हणून ते म्हणतात की मनुष्य मृत्यूच्या वेळेस जसं चिंतन करेल तो तसाच होऊन जातो. म्हणजे मृत्यूच्या काळी आपल्या मनामध्ये काय विचार येतात हे किती महत्त्वाचं आहे. पण मृत्यूसमयी भगवंताचं स्मरण व्हावं असं जरी आपल्याला वाटत असलं तरी तेवढं सोपं नाही.
आपण इच्छा केल्यामुळे होत नाही, कारण त्यासाठी सुद्धा प्रयत्न करावे लागतात. मृत्यूच्या क्षणी भगवंतालाच मी नामस्मरण करेल आणि मुक्त होऊन जाईल असं म्हणणं फार सोपं आहे. आता मला करायची गरज आहे, मी मृत्यूच्या क्षणी करेल असं म्हणणं सोपं आहे, पण मृत्यूच्या क्षणी भगवंताचा विचार येत नाही. श्री रामकृष्ण म्हणायचे की एक व्यक्ती मृत्यूशय्येवर पाय घासत आहे आणि तो बघतो की देवघरामध्ये दिवा जोरात तेवत आहे, त्यामध्ये तेल आहे आणि तेल जळत आहे. तो आपल्या मुलाला बोलावतो, अरे बेटा इकडे ये, इकडे. मुलाला वाटलं की आता वडील आपल्याला काहीतरी प्रॉपर्टी देणार, काहीतरी गुप्तधन सांगणार. तो जाऊन वडिलाजवळ उभा राहतो, बाबा काय काय म्हणायचे तुम्हाला? आवाज निघत नाही. हळूहळू म्हणतो, अरे त्या देवघरामध्ये एवढा जोरात दिवा तेवत आहे आणि त्याची कशाला गरज आहे, तो विझवून टाक, तेल जळत आहे. आता इकडे शरीर सोडण्याची वेळ आलेली आहे आणि तो मनुष्य म्हणतो की तेल वाचव, तो दिवा विझवून टाक. म्हणजे बघा, मृत्यूच्या समयीसुद्धा हेच चिंतन येतं. म्हणून आपल्याला वाटतं की आपला मृत्यू चांगला झाला पाहिजे, अनायसेन मरणम कुतम भवेत, अनायसे आपला मृत्यू झाला पाहिजे असं आपल्याला वाटतं, पण तसं कुठे घडतं? मी तर बघितलेलं आहे की काही काही लोकं एक एक वर्ष कोमामध्ये असतात, ते बेहोश असतात, सहा महिने एक वर्ष नुसते असे पडून असतात. मी हैदराबादला बघितलेलं आहे, तर इथे सहा महिने ते पडून आहे पण प्राण जात नाही आणि काहीच बाहेरचा होश नाही. बरेचदा असंच होतं, जेव्हा मनुष्य मरतो त्यावेळेस त्याला होश नसतो, तो बेहोश असतो, त्याला काही बोलता येत नाही, काहीच करता येत नाही. आणि अशा लोकांची संख्या जास्त असते. मृत्यूच्या वेळेस त्यांना बिलकुल जाणीव नसते. जाणीवपूर्वक शरीर सोडणं यासाठी खूप पुण्यकर्म पाहिजे. जेव्हा मनुष्य अनकॉन्शियस असतो, बेहोश असतो, तेव्हा त्याला काही सुचत नाही, तो काहीच करू शकत नाही, त्याच्या आतमध्ये जे असेल तेच बाहेर निघेल. पण जेव्हा मनुष्य जागरूक असतो, त्याला माहिती असते की आता आपल्याला शरीर सोडायचं आहे, तेव्हा तो भगवंताचं स्मरण करतो. असे कितीतरी उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. आता बघा, स्वामी ब्रह्मानंदजी महाराज भगवान कृष्णाचे, गोपाल कृष्णाचे भक्त, त्यांचे नाव राखाल होतं. तर त्या गोपाल कृष्णासोबत ते लहानपणी खेळलेले होते, सवंगडी होते. जेव्हा त्यांची मृत्यूची वेळ आली तेव्हा ते म्हणाले की माझा कृष्ण आलेला आहे, तो पायामध्ये घुंगरू बांधून आलेला आहे, तो नाच करतो आहे, त्याचे पिवळे वस्त्र आहे, तो मला बोलावत आहे, आता माझा खेळ संपला, बघा बघा कृष्ण माझ्याकडे बघत आहे, माझ्याकडे बघून हसत आहे. म्हणजे मृत्यूच्या वेळेस त्यांना बरोबर बालकृष्णाचं दर्शन झालं, गोपालकृष्णाचं दर्शन झालं. आणि म्हणजे आता मी त्यांच्यासोबत नाचणार आहे, माझ्या पायाला घुंगरू बांधून द्या. म्हणजे बघा, अशा प्रकारचा मृत्यू येणं किती भाग्य पाहिजे. आपण म्हणू शकतो की ब्रह्मानंदजी संन्यासी होते, त्यांची गोष्ट वेगळी, आम्ही तर गृहस्थ आहो, आम्हाला हे कसं शक्य होणार आहे. पण साधू नाग महाशय ते गृहस्थ होते. ते म्हणाले की मला संन्यास घ्यायचा आहे, तुम्हाला संन्यास घ्यायची गरज नाही. भगवान श्री रामकृष्ण त्यांना म्हणाले की तुम्हाला संन्यास घ्यायची गरज नाही, तुम्ही घरीच राहा, तुम्ही गावातच राहा आणि लोकांना तुमचं उदाहरण बघू द्या. तुम्हाला बघून लोक शिकतील की संसारामध्ये कसं राहिलं पाहिजे. आणि नागमहाशयांनी भगवान श्री रामकृष्णांच्या आज्ञेचं पालन केलं, आयुष्यभर घरीच राहिले, एक दिवससुद्धा कुठे बाहेर गेले नाही, एक दिवससुद्धा तीर्थयात्रेला गेले नाही, ते घरीच राहिले, शेवटपर्यंत घरी राहिले. आणि जेव्हा त्यांचा मृत्यूचा क्षण आला, त्यांचा अंतकाळ आला, तेव्हा ते म्हणाले की बघा बघा बघा, गुरु महाराज आलेले आहे, ठाकूरजी आलेले आहे. ते मला म्हणतात की तू आयुष्यभर तीर्थयात्रा केली नाही, सांग तुला कुठे जायचं आहे, मी घेऊन जातो. आणि मी म्हटलं भगवंताला की मला हरिद्वारला जायचं आहे, मला ऋषिकेशला जायचं आहे. मी नाव सांगायचो आणि ते मला तिथे घेऊन जायचे. बघा मी आता हरिद्वारला आहे, आता मी गंगेमध्ये स्नान करत आहे. आणि लगेच म्हणायचे की आता ठाकूरजी मला काशीला घेऊन जात आहे, बघा बघा हे विश्वनाथाचं मंदिर आहे, ही गंगा आहे, मी इथे स्नान करणार आहे. म्हणजे सगळी तीर्थस्थानं ठाकूरांनी त्यांना शेवटल्या क्षणी दाखवून दिली.
म्हणजे किती महत् भाग्य पाहिजे, याशिवाय ह्या गोष्टी होत नाही. मास्टर महाशय घरीच राहिले, गृहस्थ होते, पण अशा प्रकारचं अनासक्त जीवन त्यांनी जगून दाखवलं. नेहमी भगवंताचं स्मरण चिंतन सुरू, अशा प्रकारचे जीवन जगले की शेवटी मृत्यूसमयी ठाकूरांना येऊन त्यांना घेऊन जावं लागलं. असे कितीतरी उदाहरणं आहे. राणी रासमणी बघा, राणी रासमणी आता तिचा मृत्यू येणार, ती म्हणाली मला गंगा किनारी घेऊन जा. तर तिला गंगा किनारी घेऊन गेले. गंगा किनारी खूप लाईट लावलेले होते, खूप इल्युमिनेशन केलेलं होतं, एकदम चकचक केलेलं होतं. तेव्हा शेवटल्या क्षणी ती म्हणते की हे सगळे लाईट विझवून द्या, माझी आई आलेली आहे जगदंबा, तिच्या प्रकाशानं हा सगळा परिसर प्रकाशित झालेला आहे, आता ह्या तुमच्या प्रकाशाची गरज काय, आई तू आली, आई तू आली, अशी म्हणत म्हणत ती देवी लोकात गेली, तिने प्राण सोडला. म्हणजे बघा, राणी रासमणी गृहस्थ होती तरीसुद्धा शेवटल्या क्षणापर्यंत ती जागरूक होती, तिला जाणीव होती, ती बेहोश झाली नाही. आणि ते तर आहेच, पण आज आपल्या आजच्या युगामध्ये मी बघितलेलं आहे, माझे गुरुदेव स्वामी वीरेश्वरानंदजी महाराज, परमपूज्य वीरेश्वरानंदजी महाराज, त्यांनी मला दीक्षा दिली कृपा करून, बेलूर मठामध्येच माझी दीक्षा झाली. तर तिथे जेव्हा त्यांचा अंतिम क्षण आला तेव्हा ते म्हणाले आपल्या सेवकांना की अरे मला उठवून बसा, मला उठवून बसा. त्यांना उठवून बसण्यात आलं. ते म्हणाले की आता तीन अर्घ्य आणा, आपण मंदिरामध्ये वाहतो ना अर्घ्य, म्हणजे तीन अर्घ्य घेऊन या. ते तीन अर्घ्य करून आणले. ते म्हणाले की बघा ठाकूर मा स्वामीजी आलेले आहेत. त्यांनी ठाकूरांना अर्घ्य दिला, माताजींना अर्घ्य दिला, स्वामीजींना अर्घ्य दिला आणि हात जोडून सगळ्या भक्तांसाठी प्रार्थना केली की ठाकूरांच्या सगळ्या भक्तांचं कल्याण हो अशी प्रार्थना केली आणि प्राण सोडला. पूर्णपणे कॉन्शियस, शेवटल्या क्षणापर्यंत जागरूक आणि भगवंताचं स्मरण करत करत त्यांनी शरीर सोडलं. म्हणजे असे बरेच उदाहरण आहे, आपल्याला फार थोडेच माहिती आहे. आणि त्यांची दीक्षा झाली होती माताजींकडून. ते माताजींचे शिष्य होते, खूप आध्यात्मिक होते आणि रामकृष्ण मठ आणि मिशनचे दहावे अध्यक्ष होते.
माझं सौभाग्य की त्यांच्याकडून मला दीक्षा मिळाली. आणि त्यावेळेस मी बेलूर मठामध्ये होतो, पी पी टी सीमध्ये होतो. आणि जेव्हा त्यांचा प्राण गेला, रात्रभर आम्ही तिथे गीतेचं चॅन्टिंग करत होतो, गीतेचं पारायण करत होतो. म्हणजे प्रभू महाराजसुद्धा शेवटल्या क्षणापर्यंत कॉन्शियस होते आणि त्यांनी ठाकूरमा स्वामीजींना बघितलं, त्यांना अर्घ्य अर्पण केला, भक्तांसाठी प्रार्थना केली आणि मग त्यांनी देह सोडला. यासाठी केवढं मोठं भाग्य पाहिजे. आज आपण सगळीकडे बघतो लोकांचा मृत्यू कसा होतो, त्यांना काहीही जाणीव नसते, काय झालं हे त्यांना कळत नाही, ते कोणाला ओळखत नाही, त्यांची स्मरणशक्ती गेलेली असते, आजारानं जर्जर असतात, दुःख भोगता भोगता त्यांना भगवंताचा विसर पडून जातो. म्हणजे अशा प्रकारे आपलं जीवन जाऊ नये. आपला शेवटला क्षण आनंदाचा व्हावा. आनंदाचा क्षण, शेवटला क्षण आनंदाचा आहे, कारण ह्या शरीराचं ओझं आपण इथेच टाकून देत आहोत. आता आपण दिव्य पुरुष होत आहोत. आता हे ओझं आपल्याला केवढं व्हावं लागतं, किती रोग, किती शोक. पण बघा, शरीर सोडल्यानंतर हे काहीच नाही. आपल्याला वाटतं की शरीर सोडताना खूप दुःख होते, दुःख होते. भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की जेव्हा स्त्रीचं बाळंतपण होते तेव्हा तिला फार त्रास होतो, पण बाळ झाल्यावर तिला किती आनंद होतो. तशा प्रकारे मृत्यूच्या समयी जीवाला त्रास होतो, पण शरीर सोडल्यानंतर त्याला आनंद होतो, कारण तो इत चांगल्या उच्च ठिकाणी जातो आणि त्याला वाटतं की ह्या दुःखापासून माझी मोकळीक झाली. एक भक्त शेवटल्या क्षणापर्यंत त्याला कॅन्सर होता, खूप दुखणं सहन करावं लागायचं, उठू शकत नव्हता, शेवटी प्राण गेला. आणि प्राण गेल्यानंतर तो त्याच्या भावाच्या स्वप्नात आला, मोठ्या भावाच्या, आणि म्हणे बघ आता मला काहीच दुःख नाही, मी आनंदात आहे, सगळ्या दुःखापासून मी आता मुक्त झालेलो आहे. म्हणजे हे जीवन जे आहे हे जीवन म्हणजे नरकच आहे, दुःखच भोगावे लागतात. आणि आपल्याला वाटतं की या नरकातून सुटका झाली तर आपलं काय होईल, आपल्याला उगीचच भीती वाटते. पण आपल्याला माहीत नाही की मृत्यूनंतर काय होईल, चांगलंच होणार आहे, आपल्याला आनंदच होणार आहे. पण मात्र भगवंताचं स्मरण झालं तर, इथे कंडिशन टाकलेली आहे की जर मरतेवेळी मृत्यूसमयी अंतकाले मृत्यूशय्येवर जर तो भक्त माझं स्मरण करत करत जर शरीर सोडेल तर तो आन आनंदाच्या लोकांना प्राप्त होईल, तो आनंदधामामध्ये जाईल. यामुळे मुळीच यामध्ये मुळीच संशय नाही. त्या त्यामुळे याच्यामध्ये हिंदीमध्ये एक गाणं पण आहे, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले. स्वामी एवढं तरी करा की मृत्यूच्या वेळेस तुमचं नाव माझ्या ओठावर राहील आणि माझे प्राण शरीरातून बाहेर जाईल. म्हणजे तुमचं नाव घेत घेत मी शरीर सोडेल. म्हणजे हा क्षण किती महत्त्वाचा आहे. आपल्याला हा क्षण आनंदाचा करायचा आहे. हा क्षण आहे आनंदाचाच, पण आपल्याला कळत नाही. आणि आपण जर जाणीवपूर्वक प्रयत्न केले की आपल्याला शेवटल्या क्षणी दुःख भोगायचे नाही, आपल्याला आनंदानं शरीर सोडायचं आहे, त्यासाठी आपल्याला काही प्रयत्न करावे लागतील. आपोआप काही भगवंताचं स्मरण होत नाही. बऱ्याच लोकांना वाटते की आपण पाहिजे ते करू, आतापासून भगवंताचं चिंतन करण्याची काय गरज आहे आणि मृत्यूच्या वेळेस भगवंताचं चिंतन करू आणि आपण मुक्त होऊन जाऊ. पण तसं होणं शक्य नाही. त्यासाठी आपल्याला अभ्यास करावा लागतो. एका दिवसामध्ये होत नाही, कारण आपल्या मनामध्ये जे संस्कार आहे मृत्यूच्या वेळी ते सगळे संस्कार येतात. आपल्या मनाच्या पडद्यावर सगळे संस्कार येतात आणि त्यामधला जो संस्कार जास्त प्रॉमिनंट असतो तोच विचार आपल्या मनामध्ये येतो. आयुष्यभर आपण जे कर्म पुन्हा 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 केलेलं असेल तोच विचार मनामध्ये येईल आणि त्या केंद्रामधून हा जीव बाहेर पडेल. शरीरामध्ये आपला सात चक्र आहे आणि या चक्रामधून जीव बाहेर पडतो. तर जसं जसं कर्म असेल त्याप्रमाणे, पण जर त्याचं मन जर हृदयामध्ये आलेलं असेल, तो हृदयामध्ये भगवंताचं चिंतन करत असेल तर मृत्यूच्या वेळेससुद्धा त्याचं मन हृदयामध्येच येईल आणि या हृदय केंद्रावर मन आणून तो प्राण सोडेल आणि मग त्याला भगवंताचं चिंतन होईल. कारण आयुष्यभर आपण भगवंताचं चिंतन हृदयामध्ये करतो की हृदयामध्ये भगवंत बसलेले आहेत. हाच विचार मृत्यूच्या समयी जर आला तर भगवंताला आपण प्राप्त होऊ. आपल्याला पुन्हा या जगात येऊन जीव दुःख भोगावं लागणार नाही, जीवत्व पत्करावं लागणार नाही, सगळ्या दुःखापासून मुक्त होऊ आणि आपण भगवंतासोबत आनंदात आनंदात राहू शकू. कारण ते भगवंताने म्हटलं आहे की तो मलाच प्राप्त होतो. जो अंतकाले मृत्यूशय्येवर माझं चिंतन करतो तो या जगामध्ये परत येत नाही, तर तो मलाच प्राप्त होतो. आणि यामध्ये संशय करण्याचं काहीही कारण नाही, कारण आपण बरीचशी उदाहरणं बघितलेली आहे. असं नाही आहे की आपण बघितलं नाही, अनेक भक्तांनी अनेक संतांनी आपले प्राण जाणीवपूर्वक सोडले आहे. स्वामीजींना वाटलं की आपलं कार्य संपलं, एकोणचाळीस वर्षामध्ये ते ध्यानाला बसले आणि जाणीवपूर्वक शरीराचा त्याग केला.
संत ज्ञानेश्वर महाराज ते समाधीमध्ये बसले, संजीवनी समाधी, आणि त्यांनी आपला प्राण सोडला. म्हणजे ह्या महापुरुषांना हे शक्य होतं. जाणीवपूर्वक भगवंताचं चिंतन करत करत ते प्राण सोडू शकत होते. आणि फक्त संतच नाही तर गृहस्थ भक्तसुद्धा, अनेक भक्तांचं उदाहरण आहे की शेवटल्या क्षणी त्यांना भगवंताचं स्मरण झालं. ह्या जगातल्या कोणत्याही गोष्टी त्यांना प्रलोभित करू शकल्या नाही. पण त्यासाठी अभ्यास केलेला असला पाहिजे. जरी आपण म्हणतो की अनायसेनं मरणम आलं पाहिजे, की मृत्यू अगदी अनायसे आला पाहिजे, मृत्यूच्या समयी काही आपल्याला त्रास होऊ नये, पण त्यासाठी तुम्ही केलं काय? जसं पेराल तसंच उगवेल. तुम्ही जर त्यासाठी प्रयत्न केले असेल, तुम्ही जर भगवंताला शरणागत झाले असेल, भगवंताच्या चरणाचा आश्रय घेतला असेल, जर तुमची भगवंतावर भक्ती असेल, जर भगवंतच तुमचा एकमात्र आधार असेल, तर भगवंताला तुमचा भार घेणं गरजेचंच आहे. त्याला तुमचा भार घ्यावाच लागेल, तो टाळू शकत नाही. कारण तुम्ही तुमचा तन मन प्राण सगळं काही भगवंताच्या चरणी समर्पित केलेलं आहे. तेव्हा अशा समर्पित भक्ताचा भार भगवंत घेतात, कारण त्यांना घ्यावाच लागतो. तर असे आपण कितीतरी उदाहरणं बघतो की भगवंताचं नाव घेत घेत अशा लोकांनी आपला प्राण सोडला आणि ते भगवंताला प्राप्त झाले. तर ह्या श्लोकामध्ये भगवंत आपल्याला हेच सांगतात की अंतकाले च मामेव स्मरणमुक्त्वा कलेवरम य प्रयाति समद्भावम याति नास्तत्र संशय. यामध्ये मुळीच संशय नाही. मी सांगतो की संशय करू नका. जे माझं मृत्यूच्या समयी स्मरण करतील ते मलाच येऊन मिळतील, कारण मी त्यांना मृत्यूच्या वेळी दर्शन देईल आणि त्यांना घेऊन जाईल. बलराम बोस भगवान श्री रामकृष्णांचे निस्सीम भक्त, जेव्हा त्यांचं शरीर गेलं त्यावेळेस ब्रह्मानंदजी होते, त्या शिवानंदजी होते, अनेक महाराज तिथे होते आणि त्यांची पत्नी त्यांच्या शरीराजवळ बसली होती, त्यांच्या मृत्यूशय्येजवळ बसलेली होती आणि तिनं बघितलं, तिला भावसमाधी लागली. तिनं बघितलं की एक ढग आकाशामध्ये आलेला आहे मोठा, आणि हळूहळू त्या ढगाने रथाचा आकार घेतला आणि तो रथ बलराम बाबूच्या घरावर उतरला आणि त्यामधून ठाकूर बाहेर आले. बाहेर आले आणि बलराम बाबूचा हात धरला, त्यांना घेऊन गेले, रथामध्ये बसवलं आणि अदृश्य झाले. हे सगळं बलराम बाबूंच्या पत्नीनं बघितलं.
आणि ती बाहेर आली सांगायला की मी असं असं बघितलं, आणि बघितलं आतमध्ये जाऊन तर बलराम बाबूंचे प्राण गेले होते, त्यांनी देह सोडला होता. म्हणजे बघा, शेवटल्या क्षणी ठाकूर रथामध्ये येऊन त्यांना घेऊन गेलेच, कारण एवढे बलराम बाबू ठाकूरांचे भक्त होते, त्यांची एवढी आयुष्यभर सेवा केली. भगवान श्री रामकृष्ण बलराम बाबूच्या घरी शंभर वेळा गेले आणि कितीतरी भक्तांना मार्गदर्शन केलं. तिथे बोलावून बोलावून भक्तांना ते उपदेश द्यायचे, त्यांचे संन्यासी भक्त पण तिथे यायचे. एवढे बलराम बाबू भक्त होते. त्यांच्याच घरी ब्रह्मानंदजी महाराजांनी शरीर सोडलं, त्यांच्याच घरी प्रेमानंदजी महाराजांनी शरीर सोडलं, रामकृष्णानंदजींनी शरीर सोडलं. म्हणजे त्यांचं घर म्हणजे एक आश्रमच होता. तेव्हा असे कितीतरी उदाहरणं आहे की भगवंताला त्यांचा भार घ्यावा लागला आणि शेवटल्या क्षणी येऊन ते आपल्या भक्तांना सोबत घेऊन गेले. तर हा आनंदाचा क्षण आहे आणि आपण त्याला तो आनंदाचाच केला पाहिजे. त्यासाठी थोडे प्रयत्न करावे लागतील तर तो आपला शेवटला क्षण आनंदाचा राहील आणि आपण कॉन्शियसली शरीर सोडू शकू. आता कोमामध्ये गेलं किंवा बेहोश झाला तर आपल्याला काहीच जाणीव राहत नाही, आपल्या मनामध्ये काय सुरू आहे आपल्याला त्याची कल्पना नसते, कारण मनाच्या पडद्यावर सगळे संस्कार येतात आणि त्यावेळेस तर आपल्याला होश नसतो, बाहेर होश नसतो, पण आतमध्ये होश असतो. तो जो मरणारा जीव आहे तो बघत असतो की मनाच्या पडद्यावर सगळे संस्कार येत आहेत आणि त्यामधला जो संस्कार खूप स्ट्रॉंग असेल तो संस्कार ते मन पकडून घेते आणि त्या प्रकारे पुढचं शरीर धारण करते. जर भगवंताच्या स्मरणाचा संस्कार जर तिथे चांगला इम्प्रेस झाला असेल, भगवंताचं स्मरण केलं असेल, तोच विचार जर मृत्यूसमयी आला तर तो मुक्त होऊन जातो. म्हणून इथे म्हटलं आहे भगवंताने, म्हणजे आपल्याला सांगितलं आहे, सगळ्या जीवांना सांगितलेलं आहे की मृत्यूच्या वेळेस माझं चिंतन करा, तुम्हाला काहीच काळजी नाही, तुम्ही मलाच येऊन प्राप्त व्हाल. जरी आयुष्यभर तुम्हाला माझं दर्शन झालं नसेल तरी मृत्यूच्या वेळेस माझं दर्शन तुम्हाला होईल आणि मी तुम्हाला घेऊन जाईल आणि तिथे तुम्ही माझा भाव प्राप्त कराल, माझ्यासारखेच व्हाल आणि आनंदात राहाल. आणि हाच तर प्रत्येक भक्ताच्या जीवनाचा उद्देश असतो. आणि भगवंत इथे आपल्याला तसं वचन देतात, आश्वासन देतात. त्यामुळे आपण त्या प्रकारे तयारी केली पाहिजे. तयारी कशी करायची हे आपण पुढल्या श्लोकामध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. आज आपण आपलं चिंतन इथेच संपवू. नमस्कार, धन्यवाद. ओ.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ शांति शांति शांतिः। हरिः ओम तत्सत्। श्रीरामकृष्णार्पणमस्तु।